आषाढ सुरू झाला की कापण्यांची तयारी सुरू होते. मग काय, घरोघरी कापण्यांचा सुवासच दरवळायला लागतो. पण कधी कधी कापण्या कडक होतात तर कधी मऊ, कधी फुगतच नाहीत तर चपटी राहतात. आजच्या रेसिपीमध्ये आपण काही ट्रिक्स सांगणार आहोत की त्यामुळे आपल्या कापण्या एक ना एक फुगतील आणि खुसखुशीत पण होतील. करायला एकदम सोपी आहे, पटकन होते. तर चला रेसिपी बघूया. नमस्कार, यम फूड मॅजिकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवर जर नवे असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनच्या बटनवर क्लिक करा. एका पातेल्यामध्ये मी तीनशे ग्रॅम गूळ घेतला आहे. गुळाची क्वांटिटी तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता आणि त्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी ओतलं आहे. स्टार्टिंगला पाण्याचं प्रमाण थोडं कमीच घालायचं आहे, कारण पाणी जर गुळाचं जास्त झालं तर पिठाचे प्रमाण बिघडते. लागलं तर आपण वरनं घालू शकतो. तर मी इथं दोन चमचे आलं खिसून घातलं आहे, त्याऐवजी तुम्ही सुंठाची पूड घातली तरी चालेल. आता आपण हे पाणी उकळून गार करून घेऊया. इथे मी पाचशे ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यात चार चमचे बडीशोप बारीक करून घालत आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चार चमचे बेसन पीठ घालत आहे. आता मी इथे मोहनसाठी जवळपास साठ ते सत्तर ग्रॅम तेल घेतलं आहे. ते चांगलं कडकडीत तापवून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत तापलं की आपण ते पिठात टाकून घेऊया. आता पहिल्यांदा चमच्यानी सगळं पीठ आणि तेल एकत्र करायचं आहे आणि आता परत आपण हाताने ते छान सगळ्या पिठाला चोळून घेऊया. तेल व्यवस्थित चोळलं गेलं पाहिजे. त्यानंतर गुळाचं पाणी जे गार झालेलं आहे ते गाळून ओतायचं आहे. आता पीठ मळून घेऊया. हे पीठ जरा सैलच मळायचं आहे, चपातीला लागते तसे, कारण गुळामुळे पीठ आटरून येते. लागल तसे पिठात पाणी घालायचं आहे. पीठ छान मळून झालं आहे. आता ह्याला पाच मिनिटं तरी रेस्ट करायला ठेवूया. आता एका चपातीच्या गोळ्यापेक्षा थोडासा मोठा गोळा घेऊन तो लाटून घ्यायचा आहे. त्यावर सगळ्या साईडनं व्यवस्थित खसखस लावून घेऊया. आता खसखसीची साईड जी आहे ती लाटून घ्यायची आहे. आता ह्याला पलटून आपण दुसऱ्या साईडनंही खसखस व्यवस्थित लावून घेऊया. आता आपण ही लाटी पूर्ण पोळपाटभर लाटून घेऊया.
आता त्याचे कापण्याच्या आकाराने काप करून घेऊया. आपले चौकोनी आकारात कापण्या कापून झाले आहेत. तेल मी अगोदरच तापायला ठेवलं होतं. तेल गरम झालं आहे का नाही ते चेक करूया. तेल छान गरम झालं आहे. आता कापणी टम फुगण्यासाठी एक लक्षात ठेवा की कधीच कापण्या भरपूर अशा एकदम टाकायच्या नाहीत, एक एक करूनच टाकायची आहे. ह्या टायमिंगला गॅस फुल करायचा आहे. तेल थोडंसं गरम पाहिजे, म्हणजे लगेचच कापणी टाकल्याबरोबर वर टम फुगून येते. तुम्ही बघू शकता मी कापणी टाकल तशी कापणी वर टम फुगून आलेली आहे. आता गॅस थोडा बारीक करायचा आहे आणि मंद आचेवर एक पाच मिनिटं त्याला छान तळून घ्यायचं आहे. हळूहळू लाल कलर येऊन द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता लाल झाल्या आहेत आपल्या कापण्या. तर आता याला आपण काढून घेऊया. मस्त अशी खुसखुशीत कापण्यांची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.